अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
मराठवाडा मुक्ती दिनाच्या ध्वजारोहणास वैद्यकीय अधिकाऱ्यांची गैरहजेरी, स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनी केली कारवाईची मागणी. आरोग्य धनसंपदा हा रयतेचा अधिकार हे ब्रीदवाक्य आरोग्य विभागाचं असून या ब्रीदवाक्याला हरताळ फासत ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमास दांडी मारल्यानं मुदखेड भाजप पदाधिकाऱ्यांनी थेट जिल्हा शल्य चिकित्सकाकडे गैरहजर राहणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची निवेदन दिले आहे. एकीकडे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत असताना दिनांक 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाडा म्हणून साजरा केला जातोय. यात स्वच्छता अभियानाअंतर्गत ग्रामीण रुग्णालयात भाजपचे पदाधिकारी गेले असता ध्वजारोहण कार्यक्रमात वैद्यकीय अधीक्षकांसह अन्य 6 अधिकारी आणि कर्मचारी यांनी दांडी मारल्यानं हे अधिकारी व कर्मचारी रुग्णांविषयी किती गंभीर आहेत याची प्रचिती दिसून आली. या दांडी बहादर कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करावी असं निवेदन मुदखेड भाजपच्या वतीनं जिल्हा शल्य चिकित्सकांकडे देण्यात आलंय. AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.
आज भारतीय जनता पार्टी मुदखेड शहर मंडळाच्या वतीनं, केंद्रीय भाजपाच्या वतीनं सेवा पंधरवाड्याचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन ते 2 ऑक्टोबर गांधी जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवाडा केला जाणार आहे. त्या अनुषंगानं आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस तसंच मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस याचे औचित्य साधून मुदखेड शहरातील विविध ठिकाणी आम्ही सर्वांनी स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम हाती घेतला होता. त्या अनुषंगानं आम्ही मुदखेड ग्रामीण रुग्णालयामध्ये आलो. या ठिकाणी आलो असताना बेशिस्त निगरगट्ट कर्मचारी काही 4-4 दिवस ॲबसेंट असतात आणि ॲबसेंट राहून मस्टरवर सह्यासुद्धा करत नाहीत. अशा कर्मचाऱ्यांची आम्ही या ठिकाणी नोंद घेतलेली आहे आणि ज्या वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित होत्या त्याचप्रमाणे कार्यालयीन अधीक्षक जे उपस्थित होते त्यांच्याशी संपर्क करून त्यांना आम्ही विचारणा केली की आज कर्मचारी किती ॲबसेंट आहेत, किती लोकांनी येऊन मस्टरवर प्रत्यक्ष सह्या केल्या.
तेव्हा आदरणीय OSनी आम्हाला रजिस्टर दाखवलं आणि त्या रजिस्टरवर 4-4 दिवस डॉक्टरांनी सह्या केलेल्या नाहीत, 4-4 दिवस कर्मचाऱ्यांनी सह्या केल्या नाहीत. तर आम्ही OSला जॉब विचारला की बाबा 4 दिवस जेव्हा एखादा कर्मचारी सही करत नाही हजेरीपटावर, त्यावेळेस आपलं कर्तव्य काय असते? तेव्हा या मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं आणि सेवा पंधरवाड्याच्या निमित्तानं असे जे निगरगट्ट कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई होणं आणि खऱ्या अर्थानं नरेंद्रभाई मोदी यांच्या जन्मदिवसाच्या अनुषंगानं खरी या मुदखेड शहरातल्या शेवटच्या नागरिकांना सेवा पोहोचवण्याच्या दृष्टीनं जे गलेलट्टा असा पगार घेतात, आपण कर्तव्यात कसूर करतात, अशा कर्मचाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारचं निवेदन आम्ही लेखी स्वरूपात देऊन तशा प्रकारची माननीय जिल्हा शल्य चिकित्सकाकडे मागणी केलेली आहे.